ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुरुंदवाडात गुरुवारी राष्ट्रवादी काँग्रेस पदाधिकाऱ्यांची बैठक. शिरोळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पदाधिकारी निवडीवरून धुसफूस. कुरुंदवाड येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट यांची पदाधिकारी निवडीत तालुका अध्यक्ष विक्रम जगदाळे यांनी विश्वासात न घेतल्याने शिरोळ तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांची गुरुवारी सकाळी 11 वाजता बैठक आयोजित करण्यात आल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शिरोळ विधानसभा अध्यक्ष अभिजित उर्फ बबलू पवार व कुरुंदवाड शहराध्यक्ष तानाजी आलासे यांनी दिली.
शिरोळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात नवीन पदाधिकारी निवड असताना तालुका अध्यक्ष विक्रमसिंह जगदाळे यांनी इतर पदाधिकाऱ्यांना विश्वासात न घेता परस्पर निवडी केल्याने शिरोळ तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात नाराजी पसरली असून या पार्श्वभूमीवर कुरुंदवाड येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या तालुका पदाधिकारी यांची बैठक आयोजित करण्यात आली आहे. ही बैठक येथील राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयामध्ये संपन्न होणार आहे. यामुळे शिरोळ तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटात निवडणुकीपूर्वीच धुसफूस सुरू झाली आहे. एकंदरीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये पदाधिकारी निवडीवरून सुरू झालेली धुसफूस गुरुवारी होणाऱ्या बैठकीनंतर चित्र स्पष्ट होणार आहे.